Ahmednagar Lok Sabha मतदारसंघातून भाजपकडून विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार nilesh lanke यांनी त्यांच्या विरोधात दंड थोपटायला सुरुवात केली. शरद पवारांच्या भेटीनंतरही लंकेंनी जाहीरपणे भूमिका मांडली नव्हती. लपून छपून ते शरद पवारांची भेट घेत व त्यांच्या पक्षाच्या बैठकीत सहभागी होत होते. त्यामुळे लंके लोकसभा निवडणूक लढणार की नाही अशी चर्चा सुरू झाली. मात्र लंके यांनी आमदारकीचा राजीनामा देताना अस्तित्वपणाला लावत लोकसभेच्या आखाड्यात उडी घेतली. अपेक्षेप्रमाणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं त्यांची उमेदवारी घोषित केली. नगरची लढाई ही खऱ्या अर्थानं विखेंच्या प्रतिष्ठेची, लंकेंच्या अस्तित्वाची आहे. काय आहेत Ahmednagar Lok Sabha मतदारसंघाची समीकरणं, नगर कोण जिंकणार, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं नवीन यूट्यूब चॅनल bol re bhava. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची पुत्रासाठी दुसऱ्यांदा लोकसभेचं मैदान मारण्याकरता प्रतिष्ठापनाला लागणार आहे. विखेंना लोकसभाच्या आखाड्यात चितपट करण्यासाठी शरद पवारांनी डाव टाकलाय. nilesh lanke नावाचा पहिलवान डाव टाकत आखाड्यात उतरवण्याची बाजी पवारांनी यशस्वी केली. nilesh lanke यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. विखेंचा राजकीय इतिहास मात्र 55 वर्षांचा आहे. स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील 8 वेळा खासदार, केंद्रात मंत्री होते. राधाकृष्ण विखे पाटील हेही गेले अनेक वर्षांपासून आमदार आणि मंत्री राहिले. सुजय विखे पाटील यांची अशी राजकीय पार्श्वभूमी पाहता त्यांनी पहिली सार्वजनिक निवडणूक लढवली ती थेट लोकसभेचीच. 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी शरद पवारांनी सुजय विखेंची वाट बिकट करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र त्यावर मात करत सुजय विखे पाटील हे दिल्लीला पोहोचले. पवार विखे हा राजकीय संघर्ष तसा फार जुना आहे. मात्र या संघर्षाची धार आजही कायम असल्यानं लंके यांच्या उमेदवारीनं पुन्हा एकदा अतिरेकित झाले. nilesh lanke यांनी आमदारकीचा राजीनामा देताना शरद पवारांच्या नेतृत्वात लढाई करण्याची गर्जना करतानाच विखेंवर टीकेचे बाण सोडले. विखेंचा राजकीय इतिहास उघडताना त्यांनी कार्यकर्तृत्वाचाही पंचनामा केला. अर्थात हे सारे अपेक्षित होते, कारण विखे हेच त्यांचे प्रतिस्पर्धी होते. आता विखे पाटील हे लंकेंचे बाण कसे परतवणार हे पुढे दिसेलच. Ahmednagar Lok Sabha मतदारसंघात parner, श्रीगोंदा, कर्जत जामखेड, पाथर्डी शेवगाव, राहुरी व नगर शहर हे विधानसभेचे मतदारसंघ येतात. या मतदारसंघांची गोवाबेरीज पाहिली तर लंके विखेंची लढत अटीतटीची होणार असंच दिसतं. दोघांचे समर्थक मात्र अटीतटीची लढत मान्य करायला तयार नाही. एकतर्फीचा दावा दोघांचेही समर्थक करत आहेत. 6 पैकी 3 विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवारांचे आमदार आहेत. श्रीगोंदा, शेवगाव, पाथर्डीत भाजपचे तर नगर शहरात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम म्हणून लोकसभा निवडणुकीकडे पाहिलं तर parner, राहुरी व कर्जत जामखेडवर लंकेंची मादार असेल. शरद पवारांच्या मनसुब्याला सुरंग लावत दिल्लीची वाट सुकर करायची तर पवारांचे शिलेदार विखेंना गायाला लावावेच लागतील.
2019च्या निवडणुकीवेळी विखेंनी हात सोडून भाजपची उमेदवारी केली होती, तेव्हा भाजप विखेंसाठी नौका होता. त्यावेळी शिवसेना, भाजप आणि विखे वोट बँक असं तिहेरी संगम विखेंमागं होता. आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. शिवसेना व राष्ट्रवादी दुभंगली गेली. विखे पाटील ही भाजपशी एकजीव झाले. भाजप व दुभंगलेली सेना, राष्ट्रवादी ही विखेंची जमेची बाजू, तर पक्षांतर्गत नाराजी, हेवे दावे, मतभेदाला मुठमाती देण्याचं आव्हान विखेंसमोर असेल. लंके यांची पाठी मात्र लोकसभेला कोरी आहे. parner मतदारसंघातील विकास कामे, विखे विरोधकांवरती मदार या लंके यांच्या बाजू आहे. मोदी लाटेत सामना करण्याचं मोठं आव्हान लंकेंसमोर असेल. तोकडी यंत्रणा हा देखील लंके यांच्या पुढील अडथळा असेल. अर्थात शरद पवारांची जिल्हाभर असलेली मांड आणि लोकप्रियता लंकेंसाठी लाभदायी ठरण्याचा ठरेल असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. 1991च्या निवडणुकीत स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांनी बंडखोरी करत नगरमधून उमेदवारी केली. त्यांचा सामना काँग्रेसचे उमेदवार यशवंतराव गडाख यांच्याशी होता. गडाखांमागे शरद पवारांची ताकद उभी केली होती. या निवडणुकीत गडाख विजयी झाले, पण विखेंनी कोर्ट कचेरी करत परत एकदा त्याला आव्हान दिले. हायकोर्टात विखेंच्या बाजूने निकाल लागल्यानंतर शरद पवारांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. तेथे मात्र पवारांच्या बाजूने निकाल लागला. त्यानंतर देशाला आदर्श आचारसंहिता मिळाली. हे सांगण्याचं कारण इतकंच की यावेळी लंके यांच्या मागं Sharad Pawar आहेत, तर त्यांच्यासमोर स्वर्गीय बाळासाहेब विखेंचे नातू सुजय विखे पाटील आहेत. एकंदरीत यंदाची नगर लोकसभेची निवडणूक 1991च्या निवडणुकीची आठवण पाहता उमेदवार नवे असले तरी संघर्ष मात्र पवार विखेंमध्येच आहे. राजकारणातील अशाच गोष्टी जर आपल्याला जाणून घ्यायच्या असतील, पाहायला आवडणार असतील तर आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.